पिंपरी चिंचवडमध्ये दोन कोटींच्या लाच प्रकरणी पीएसआय प्रमोद चिंतामणी शासकीय सेवेतून बडतर्फ, पैसे दुपटीचे आमिष दाखवून अनेकांची फसवणूक. बार्शीच्या पांगारे गावामध्ये गोवंश हत्या केल्यामुळे स्थानिक आक्रमक, ग्रामस्थांकडून रास्ता रोको आंदोलन, घटनास्थळी पोलीस अधिकाऱ्यांसह ग्रामस्थांचा जमाव, या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची ग्रामस्थांची मागणी. बुलढाण्यामध्ये आता सत्तावीस डिसेंबर आणि अठ्ठावीस डिसेंबरला महाकवी वामन कर्डक साहित्य संमेलनाचं आयोजन. साहित्य संमेलनाच्या लोगोचे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रकाशन. मुंबईत डासांमुळे होणाऱ्या आजाराच्या प्रादुर्भावात वाढ, माजी नगरसेवक मकरंद नार्वेकर यांचा आरोप. मुंबईत धूर फवारणी सुरू करण्याची केली मागणी. आयटक संलग्न शालेय पोषण आहार संदर्भात कर्मचाऱ्यांचा मोर्चा, हिवाळी अधिवेशनादरम्यान मोर्चा धडकणार, तुटपुंज्या मानधनाविरोधात राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा. गोरेगाव लिंक रोड प्रकल्पातील निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मुलुंड मुलुंडचा एकविरा सतत खराब, भाजप आमदार मिहीर कोटेंची तक्रार, कंत्राट तत्काळ रद्द करण्याची केली मागणी. भिवंडी रस्त्याच्या दुरावस्थेकडे पालिका प्रशासनाचं दुर्लक्ष, प्रवाशांचा जीवघेणा प्रवास सुरू, पालिका प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. इस्कॉन मुंबई आणि इस्कॉन बंगळुरात वाद, इस्कॉन मुंबईच्या पुनर्विचार याचिकेवर सुनावणी. मग भगवान कृष्ण या सगळ्याबद्दल काय विचार करत असतील, सर्वोच्च न्यायालयाने केली टिप्पणी. यवतमाळ जिल्ह्यात अवैध रेती तस्करीच्या प्रमाणात दिवसेंदिवस होते वाढ, पोलिसांकडून अभय मिळत असल्याचा आरोप. रेती तस्करी रोखण्यासाठी हिवाळी अधिवेशनात महसूल मंत्री बावनकुळे हे ठोस निर्णय घेणार का, याकडे लक्ष.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.